धना पावडर.
अय बावड्या, घागरी कॅनी सगळं बस होते एका टायमाला पाणी वाढायला बस होते.
नाही.
हा, नाद करते काय?
सोन्यासारखं. सोनं 24 कॅरेट असते तसं 24 कॅरेट मसाला सगळा.
नाही नाही मामा, नाद.
होय. हा, आता पडलाय सगळा मसाला. थोडं काही नाही कमी पडत नाही टाकायची. नमस्कार मंडळी, आलो इकडं बघा मामाचं कार्यक्रम आहे जरा. हे पोरं बघा सगळे मामा मंडळीचे पोरं आहे सगळे. इकडे बघा लेकरं बसलेत मागे. आणि तिकडे बघा शिजायला चालू आहे बरं का. बघा मस्त इकडं तळ बी होतं पण फुटून गेले बघा. आणि आता पोरायचं चालू आहे आता चिरायला, कांदे हे चिरायले. तर इकडून एक आलंय बघा आमचा जेस यांचा कार्यक्रम आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा भाजी दाखवतो कशी करतात काय करतात आणि मसाला काय काय वापरायला ते पण सांगतो तुम्हाला, दाखवतो. हे लेकरं बघा मजा वाटायला यांनी, कारण कसं आहे व्हिडिओमध्ये यायचं म्हणते ते मागापासून म्हणून व्हिडिओ काढायला. ह्या का हे बघा कसं करताय. बस जाऊ द्या, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत बरं का. तिकडं आता चालू या चिरायला हे करायला तुम्हाला दाखवतो काय काय टाकायला काय काय नाही. तर व्हिडिओ बघा.
धना पावडर.
अय बावड्या, घागरी कॅनी सगळं बस होते एका टायमाला पाणी वाढायला बस होते.
नाही.
हा, नाद करते काय? टाका ह्यांचा लगेच.
हा, मसाला चालू आहे फोडायला.
हा, नाद करते काय?
नाद करते काय, एकच नंबर.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी क्वांटिटी.
तिकडे चालू आहे त्याच्यामध्ये शिजाय चालू आहे.
घरगुती बकरा आहे म्हणा आपलं.
आणि घरगुती बकरे आणि असं करावं लागतं कार्यक्रम.
घरगुती बकरा आहे म्हणा आपलं. हा, घरगुती गावरान बकरा आहे म्हणा आपलं. हा,
उगं माय असा असते कार्यक्रम.
घरचा डवार जेवण आहे म्हणा आपलं ते.
हा, ढवारा एकदम भारी. नुसतं हॉटेलमध्ये जाऊन असते का, थाळीन बिळी काही नसते आपल्याकडे, टोपले नसते डायरेक्ट. इकडे बघा पाहुणे बसले तिकडे, अजून यायचे राहिलेत. इकडे शिजायले मसाला बिसाला काढायलेत बघा. हे बघा आमचे.
यायला लागतंय हॉटेल तिरंगा
वाटण तिकट नाही लय.
हे असं दाखवा जरा,
यायलाच लागतंय.
हा,
क्वांटिटी दाखवा एकदा.
वाटण तिकट नाही लय.
तिकडं क्वांटिटी दाखव थोडीशी.
नाही म्हणले मला.
इकडे बघा आता
त्या बायाला विचारा मटणाची क्वालिटी क्वांटिटी कशी येते.
थोडं खाऊन बघा.
बघा ना तुमच्या हातात.
खाऊन बघा थोडं. हे बघा मस्त पैकी ओके मध्ये शिजायले आता थोड्याच वेळात होईन आता सगळं.
या बायाला विचारा. हो का, या बायाला विचारा, या बायाला मटणाची क्वालिटी क्वांटिटी विचारा.
सांगा क्वांटिटी. लय तिखट आहे मसाला, एकदम झणझणीत मसाला आणली सगळे.
हा,
लागत असलं तर टाका, काही अडचण नाही.
हा, क्वालिटीचे
24 कॅरेट गोल्ड.
तेव्हा 24 कॅरेट बघा एकदम नंबर एक.
क्वालिटी क्वांटिटी झाला अद्रक लसण पेस्ट या. हा,
अजून लय राहिले फोडायचं, व्हिडिओ बघायचा शेवट पोचतो तिकडे.
लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायची म्हणा.
हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा.
नाद करते काय?
नाद करते काय,
तुमच्या घरी पण असा ढवारा बनवा.
हा
ज्या यावंच लागतंय.
यावाच लागतंय.
जेवाय नाही म्हणा तुमच्या घरी पण. नाही नाही, गावातलेली काय करायचं, एवढ्याला वाढायचं.
हा लागू
24 कॅरेट आहे की.
सोन्यासारखं सोनं 24 कॅरेट असते तसं 24 कॅरेट मसाला सगळा.
पत्र ठेवायचं.
काव काव येते.
त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं मध्ये. मोहरी लॉक करून टाकायचं.
उडवतो टाका अगोदर.
तिकडे जा ना पलीकडे.
त्यांना आता नाही उडवत.
लसूण
मला हे आणून आपलं घरगुती कुठला असा लसूण तर जमत होतं.
लसूण लसूण, आता लसूण भाजला की पुन्हा बाकी मसाला अजून
गॅस थोडा कमी करा.
खोबरं नाद करायचं नाही. हलवाई ये हमारा हलवाई, पीठ आहे मीठ आहे सगळंच आहे.
नाद करते.
भाजलं का वास यायला
टाकावं लागतंय. हा.
टाकावंच लागतं. येसूर आहे,
हे खोबरं टाकाय करा. खोबरं टाक.
नाही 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 करतो.
इतक्या बऱ्या फोन लावून तुम्ही आता ते उचलला होय.
अजून कोण दाम्याच आहे का? येऊ नको म्हणा संपलं.
खोबरं टाकलंय बघा आता, खोबरं टाकलंय.
अरे मी भावाला सोडा गेलो तेव्हा हे
आपण घ्यायला का
करा फुल.
होतं ना गावामध्ये, मी अंगल सोडून घरी नेऊन टाकलाय ना, गावामध्ये गेलता मोटरला जरा.
बघा वातावरण कसं झालंय सगळं पावसाळ्यातलं.
दमाने बाजूच्या गडबड करू नका.
चालू आहे फोडणी द्यायला.
दिने कुठं? अरे दिन्या,
ए बरं आरडू नको,
आता घागरी आणल्या असतील त्यानं गाडीवर भरून लावायला दोन.
नाही दाबीत, पाणी आणावंच लागतंय.
ए आमरे हो, घागरी आणलं दोन भरून, मग इकून इकून बांधून.
हे बरं बरोबर लांब जाऊ.
टाक.
येसूर
कमी पडलं होता, कमी पडलं तर पिकं पाणी टाकू मध्ये.
हलवा तेल होय पुन्हा शेवटाला लय मोठा आहे, कोरडं पडत नाही.
कोरडं पडायला लागले.
मसाला बघा ना टाकले टाकले आता कसं होतंय लगेच.
ए अरे उठ ना पोरा,
भाजूया थोडं त्याला आता.
अरे नुसत्या गाडीवर टाकून आण म्हणत.
करतीस का आलास काय तू बी व्हायलय नात
ए सुरेश,
बाजू थोडं.
करतीस का, यावं लागतंय. हा आता होतंय लगेच.
अरे वादा चालू.
हा भाजला असेल रे,
नाही गॅस कमी आहे.
कमी का?
वादा चालू ना.
होय. हां, आता पडलाय सगळा मसाला. थोडं काही नाही रे कमी पडत नाही, टाकायची गरज तेल क्लिअर बसतंय तेवढ्यावर. हॅलो वागा मधी बुडा थाडो पटपट.
हॅलो हॅलो कर साईडने. हे गॅस कमी, आज थोडा कमी करा.
हॅलो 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 तू हॅलो हॅलो.
हलवा हलवा,
काय चिटकत नाही, काय नाही.
चिटकत नाही काही नाही.
हे शिव जमत नाही बघा, पण टाकू.
टाका थोडं पाणी टाका.
अर्ध बकेट टाक. बस. माय पण कारखाना फरक करा काय त्याचे.
धूर धूर धूर, धुआं धुआं हो गया इधर.
गावात जायचं रे दम जरा जरा.
हॅलो हॅलो,
हलवा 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 हलवा
उडून येते बघा अंगावर. कोण करा तर बाबा आता.
आणि बाजू द्या थोडं. कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी अभी डली. झालं आता काय नाही, थोडं शिजलं की पाणी सोडायचं. एवढं पाणी लागेल तसं सोडायचं.
कुठे इथं?
थोड्या वेळामध्ये जेवण होणार.
किती वेळ?
सगळ्या नाव ह्या बसलेल्या इकडल्या.
कुठून? कोण म्हणलं?
तिथली रस
मी आडच आलो की आता किती वेळ झाला
हे अभी डलने वाली है कोथिंबीर.
ती घागरी बांधून आणायची कुंदून.
हा मग
पुन्हा पडणार पाणी.
झाला इथे जेवायला आता.
बघा आमची भाजी असते अशी
4 वाजले मग मग तुम्हीच मला होत ना 4 वाजतील मग. मग
एकदम बेस्ट.
टाकू द्या पाणी.
बघा ती बोला त्यांना.
आता टाकायचं पाणी मध्ये
अरे नाही नाही, लय पातळ करू नका, असंच लावून
आणि हा असंच खायचं. अवघड आहे बा. असंच लावून लावून खायचं म्हणा वाटीनं, वाटीतच द्यावं लागेल वागा मग असं म्हणले.
लय बस.
एक ग्रेव्ही झाली तयार आता.
हा
मग काय नाही, नुसतं मटण टाकून फ्राय करा.
आणि चलू द्या उगं. तर मित्रांनो बघा भाजी झाली तरी कशी एकदम नंबर एक आली बघा. आणि तीन बोटाचा थरेवरी मसाल्याचा सगळा आला वरी बघा. आता फुगली भाजी सगळी. आता थोड्या वेळामध्ये जेवण होणार आहे बरं का. तर व्हिडिओ शेवटपासून बघा, आतापासून बघितला असा बघा सगळं वरी येऊन बसलंय मस्तपैकी. अशी तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो बघा. मोबाईल पडायचा नाही तर माझा मध्ये बघा कसं दिसतंय. हा अवघड नाव माय यावं लागतंय. तर मंडळी बघा आता भाजी झालेली आणि इकडे बसलेत सगळे माणसं आता जेवायला बघा. तर टकाटकमध्ये बघा किती असं वातावरण मस्तपैकी झालंय, पटांगण हे सगळं व्यवस्थित असं. आणि वातावरण पण एकदम ढगाळ आहे आणि ऊन पण नाही आणि मस्तपैकी असं जेवण व्हायलेत. तर दिवस मावळाचा टाईम आहे आणि बघू शकता इकडं दिवस पण मावळा गेला आहे आणि पाऊस पण येईल, त्यासाठी लवकर उरकून घ्यायचे, त्यासाठी पंक्ती लवकरात लवकर बसविलेली आहे. तर बघू शकता इकडं.
आणि जेवण जर म्हणला तर बघा टाकाटकमध्ये जेवण होणार आहेत, कारण माळरान म्हणजेच गायरान आहे सगळं आणि व्यवस्थित असं सगळं चौकोन सगळं लांबवर कुठवर पण दिसतंय. आणि बघू शकता ह्या पंक्ती आता चालू आहे जेवायला, पाणी वाढायला चालू आहे आणि मस्तपैकी असं जेवण चालू आहेत हवाशीरमध्ये. आणि बघू शकता हे पाहुणे मंडळी हे सगळे बसलेले आहेत मित्रांनो. आणि जेवण तर म्हणताल तर असे एकदम असे मस्तपैकी ताईटमध्ये व्हायलेत. आणि बघू शकताय सरपंच आपला मित्र पण बसलाय ते जेवायला, तर त्याची पण शूटिंग काढ म्हणला, पण म्हणलं थांब थोडं भाऊ काढतो तुझी पण शूटिंग. तर चला आता त्याची पण शूटिंग थोडीफार घेतो बरं का, नाराज होईन नाही तर बघा. हे चष्मेवाले आमचे सरपंच आणि आमचा भाऊ तरी लागले जेवायला. तर मित्रांनो चला व्हिडिओ इथं संपवू आणि आमचे जेवण पण झाले. तर चला व्हिडिओ कसा वाटला सांगा.